गावी जाताना कोकण कन्यामध्ये सीट भेटल्यानंतर जेवढी माणसाला खुशी होते ना, तेवढी खुशी आता आम्हाला आहे ना या पाळण्यामध्ये बसताना झाली.
पाळण्यामध्ये बसान झाली आहे. पापलेट बघ, पॉपलेट. हे मोठी सुरमई आहे, हे बांगडा आहे, हे बोंबील. हे हालूक लागला रे, हालूक लागला, हालूक लागला सगळं आता.
ए काका पळव, ए बायका पळव, ए!
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या डोंबिवलीमध्ये आहे. मी तर आज आमच्या डोंबिवलीमध्ये भव्य कोकण महोत्सव दोन हजार चोवीस हे भरलेलं आहे. बावीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबरपर्यंत आहे आणि हे ठाकुर्ली ब्रिज रेल्वे ग्राउंड या ठिकाणी आहे. तर मित्रा काय बोलतो, आपल्या इकडे आता जत्रा भरली आहे, मालवणी कोकण महोत्सव भरलेला आहे. काय
ते माहितीये का, आता ह्या महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत आपल्या होळीपर्यंत वेगवेगळ्या देवांच्या जत्रा वगैरे चालू होतात. मी गेल्या टायमाला सांगितल्याप्रमाणे कोकणी माणूस हा जेव्हा मुंबईमध्ये नोकरीसाठी स्थायिक झाला होता तेव्हा त्याला पहिल्यापासून जे जे आपल्या गावातले देवांच्या जत्रा म्हणा किंवा काय ह्या त्याला कधी अटेंड करता नाही आलं, त्याला त्या कार्यक्रमात त्याला जाता नाही आलं. तर आज या ठिकाणी भाई पानवडीकर साहेब यांनी आज जो कोकण महोत्सव हा जो चालू केलेला आहे, ह्या गोष्टीमुळे असं झालंय की लोकांना इकडच्या ज्या कल्याण डोंबिवली इकडचे जे कोकणी लोक आहेत, जे मालवणी लोक आहेत, त्या लोकांना आपल्या गावातलं फील काय असतं, कोकणातलं दशावतार नाटक, भजनं, पुन्हा दिंडी वगैरे हे सर्व काही आहे ना, हे सगळं त्यांना डोंबिवलीमध्ये अनुभवता येतं.
हा दिंडी वगैरे.
तर आता आपण चाललो आहोत भाई मानवडीकर यांनी चालू केलेल्या भव्य कोकण महोत्सव दोन हजार चोवीसला. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय आतमध्ये आहे ते. आज माझ्या मते दशावतारी नाटक आहे, तर बघूया त्याची पण एक झलक बघूया.
चला बघा, चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही कशी वाटली व्हिडिओ. आणि चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.
ती बारी पण आहे,
हो रे, डबल बारी.
चल तुला ह्या मालकांची भेट पण करून देतो, त्यांची पण इंटरव्ह्यू घे.
हो चल. हो फायनली एंट्री मारली आता आतमध्ये.
हा कोकण महोत्सवासाठी जो लागणारा माहोल आहे किंवा हा कोकण महोत्सवासाठी जे लागणारं जे क्लायमेट आहे ना, ते तुम्ही बघू शकता की किती लोक उत्साहाने इथे आलेले आहेत.
हा हो
म्हणजे कोकणात कोकणातील खाद्यपदार्थ म्हणा किंवा कोकणातील सर्व काही अशा ज्या कला आहेत त्या तुम्हाला सगळ्या इथे बघता येतात.
हो इथे बघायला भेटतील. इथे लहान लहान मुलांसाठी खेळणी आहेत बघा.
गावच्या जत्रे गेल्यासारखं वाटतं ना.
हा, गावची जत्रे गेलो.
बोलो खट्टा मीठा चटर पटर आंबट गोड चिंचा बोरा, खट्टा मीठा खट्टा मीठा.
खट्टा मिठा.
डायरेक्ट जातो काय?
हा, YouTube YouTube live नाही, एडिट करके डालेंगे.
live live बोलो खट्टा मीठा खट्टा मीठा चटर पटर आंबट गोड.
हे गेम मध्ये काय ना रे, गेम मध्ये पैसे घालण्यापेक्षा मेल्या भजिये बिजिये मेल्या चाय आणि भजिये खाऊ बाय, मजा येतात.
खाऊ का? हा. गणपती बाप्पा इले हा, दहीकाला गणपती बाप्पाची एंट्री झाली आज. बाप्पा, गणपती बाप्पा.
काय घालू का नको
हे
आपण आहे ना लप.
पाहुणी प्रभू तुझला गणपती, पाहुणी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती, आनंद मज.
तर आता आपण इथे कोकण महोत्सवमध्ये आपण आलेलो आहोत आणि या कोकण महोत्सवमध्ये प्रत्येक प्रकारचे अनेक अनेक स्टॉल्स आहेत वेगवेगळे. तुम्ही आता मगाशी बघत आलेलात की खेळण्यांच्या दुकानापासून कुर्ते, खेळण्यांचे दुकान, पुन्हा बडीशोप या प्रकारचे स्टॉप आहे.
हा,
त्याचप्रमाणे हा आहे आपल्या सावंतवाडीतील मळेवट हॉटेल म्हणून आहे आणि ह्या ठिकाणी आहे ना आपल्या गावातले जे मासे असतात, ताजे मासे, ताज्या माशांचं कालवण वगैरे आहे त्या ठिकाणी तुम्ही बघतात. बोंबील वगैरे आहे, सुरमई आहे.
सुरमई. हा, हे बघ.
तिकडे तिकडे हे बघा, चिकन पेटा, चिकन खिमा वगैरे हे सगळे जे कोकणातले आपल्या घरी घरच्या मसाल्याने जे बनलेले पदार्थ असतात ना, हे पदार्थांपासून बनवलेले आहेत. हे जरा बघा.
सॉरी हा, सुरमई फ्राय चालू आहे.
पेटा आहे, वजरी आहे, कलेजी आहे, खिमा आहे, जवला आहे.
पॉपलेट बघ, पॉपलेट. हे मोठी सुरमई आहे, हे बांगडा आहे, हे बोंबील.
भाऊ हे काय काय आहे जरा सांग जरा.
जवला, वजरी, खिमा. तो जवला आहे, ही कलेजी आहे, वजरी आहे, खिमा आहे आणि पेटा आहे. वो देखो इधर ले, इधर लगेला है पूरा लाईन.
मस्त झालं हे, फिरलं आपण मस्त की एक डिश बघितले.
पण कसं माहिती आहे का, लोकांना जेवण झाल्यानंतर ना स्प्राईट किंवा मोजिटो वगैरे हे काय प्यायची सवय असते.
मोजिटो वगैरे. हा,
पण खरं माहिती आहे का, जे पित्तनाशक आहे आणि जे शरीराला थंडगार वाटतं, अशी सोलकडी पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
सोनकडी. हा, सोनकडी सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट.
आणि सोलकडी सगळ्यात मस्त, त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे पित्त होत नाही, अजीर्ण होत नाही.
हा
तर आता आपण जाऊया पुढच्या स्टॉलमध्ये.
हा
बघा ते बघा खवय्ये सगळे बसलेले आहेत.
हा. <laughs>
चला
इकडे पण आहे बघ, आगरी कट्टा इथे. आता आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसायला चाललोय, पण त्याची तिकीट आहे ना शंभर रुपये आहे. ही बघा, शंभर रुपये तिकीट आहे त्याची. म्हणजे काय भारी लुटतात रे बाबाजी. हे बघा, शंभर रुपये याची नुसतं वरती आकाश पाळण्यामध्ये बसण्याची आहे.
मग काय
तर मी आणि मित्र चाललो असं बसायला.
किती गर्दी आहे आता आकाश पाळण्याला.
हो, <laughs>
आणि खरं म्हणजे कसं माहितीये का, जे बसण्याची जी मजा असते ना ती खूप वेगळीच असते.
वेगळीच असते. हो, लहानपणी लय बसलो रे.
हा अरे भरपूर. पण पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी ह्या गोष्टी जेव्हा आपल्या कोकणामध्ये जेव्हा चालतात ना, तेव्हा बाहेरची लोक आणि खरोखर असं आहे ना की आता आपण आता आपण मुंबईत आहोत, मजा करतोय, कारण काय माहिती का आपल्या गावी जाणं शक्य नाही म्हणून आपण इकडे या ठिकाणी आपण एक्सप्लोर करतोय.
आता हा हो, शक्य नाही आहे.
पण बघा ना, आजच्या कोकण महोत्सवमध्ये ना फक्त एक तुम्हाला सांगू इच्छितो, फक्त काही कार्यक्रम जे आहेत, जे दशावतार आहे, डबलबारी आहे, नमन वगैरे दिंडे आहे, ह्या बघायला आहे ना, ह्या बघायला खूप मजा येते.
हो,
कारण हे जे गा हे गावी चालणारे खेळ आहेत ते आपल्याला मुंबईमध्ये सहजासहजी भेटत नाही. कारण कसं होतं, प्रत्येकजण हा कामाच्या घाईगडबडीत असतो, त्यामुळे त्याला ह्या गोष्टी अनुभवता येत नाही.
अच्छा, हो, येता येत नाही, बरोबर आहे.
त्यामुळे आपण थोडं थोडं का होईना पण आपण मजा घेतोय.
हो,
तुम्ही बघताय बघा मागे मागे किती लाईन आहे.
भीती वाटतं, कधी बसलाय ना मी आकाश पाळण्यात, की खूप वर्ष झाले, लहान असताना बसलेले, आता मोठं झालंय, माका कसलो त्रास नाही हा.
या नको पण तुका बीपी बीपीचा त्रास नाही मा, मग गो बाईक लागा, मग बिया नको. ये आता नऊ माणसात तुम्ही
अरे बस बस
हे बस काय. आता खरं म्हणजे ना गावी कोण जायला बघत नाहीत. तुला एक सांगतो ना, गणपती म्हण, शिमगा म्हण, आता असं झालं ना लोकांचे ना भजन मंडळ पण बरखास्त होत चालले. का माहिती कारण लोक आहेत ना आता आता आपण युट्यूबवर आहोत, पण काही काही लोक असं माहिती गेम्स किंवा ह्याच्यामध्ये ना इंस्टाग्रामच्या रील्समध्ये एवढे मग्न झालेत ना की गणपतीला स्वतःच्या घरातून दुसऱ्याच्या घरात आरतीला जाणंही त्यांना आता जमत नाही.
हो चालेल. हो जमत नाहीये. हो
मग काय करतात लोक अशा टायमाला, मग मुंबईमध्ये असे जे काय हे खेळ चालतात ना दशावतार वगैरे, मग त्याच्यासाठी पैसे मोजतात, पैसे, आणि पैसे मोजून जर हीच जर कला आपल्या गावामध्ये आपल्या ठिकाणी जर फुकट बघायला मिळते, ती न अनुभवता लोक पैसे घालून हे असे धंदे करतात.
हा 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 कसे करता? हो
मग मला सांगा हे कितपत योग्य आहे?
मग
आपण आपला कोकण, आपण आपले संस्कृती आपण जपली पाहिजे, तरच पुढे
आपण जपली पाहिजे. हो पुढे जाणार. हो बसलो फायनली आकाश पाळण्यामध्ये. आता वरपर्यंत आलोय, लास्टपर्यंत आलोय. आता आता पकडून ठेवू का बाबा, वरपर्यंत येईल.
भयावर आधी थंडी आणि याच्यात काय रे.
एवढं वरपर्यंत आलोय बघा. आता चालू झालं, चालू झाला. बाबाजी कसं वाटते?
हा सुरुवात झालेली आहे आणि आकाश पाळण्याला. ए पळव ए पळव रे, आयता पळव आयता. आकाश पाळणा आणि आमचे जो बाई
गो बाय.
ए काका पळव, ए बायका पळव, ए जो रे उऱ्या.
आलूक लागला, आलूक लागला.
अलग लागला रे,
फायनली ना आम्ही आकाश पाळण्यातून खाली उतरलो, जिवंत उतरलो.
जिवंत उतरलो.
मग आकाश पाळण्यात भीती वाटता की माहिती तो बीपीवाला कोण असत ना तो कर्मान गेलो.
हा, तो जाताना बसान जातो ना, येताना झोपान येतो.
अरे कसला तो पण येतो, गरगडता डोकं गरगडता. चला आता आपण कुठे फिरूया, तिकडे तिथे बघूया.
आता आपण जाऊया खाद्यप्रमतीमध्ये.
हो
आपण आपल्या कोकणातील जे काही फूड आहे ते आपण थोडंसं आपण एक्सप्लोर करू, थोडंसं चव टाकूया, बघूया.
पदार्थ फ्रूट्स आहेत हो
आता आपण आलो इथे तर चला.
ओके बाबा. कसे रे ताई, कसं आहे? जम्बो किक बर्गर आहे.
त्याच्यापेक्षा आपण जम्बो किंगला गेला काय वाईट आहे, बर्गर किंगला.
<laughs> काय घेतोय?
चला पुढे बघून येऊया.
काय खातोस? नूडल्स खातोस?
नूडल्स, गांडूळ,
तांदूळ खातोस? मी आपलं मंचुरी खाते, कोबी मंचुरी. मंचुरी खातोय मी. मंचुरी खाऊन झाली आमची. आता जरा लेमन मोजितो पितो आम्ही, मोजितो थोडा जिरवायला.
थोडं जिरवायला मोजिटो मजा येते, मोजिटो
तर दहकायला गेलो तसं काय ते खाऊक तो आहे ना. मोजितो पितो आम्ही, मोजितो,
फ्रेश एकदम थंडगार.
Lemon mojito.
पिताश्री, क्षणभर मला हसू येतंय तुमच्या बोलण्याचं. हो, त्याच्या पोटी हा पुत्र जन्माला आला, त्या पित्याचं कर्तृत्व काय?
सर्व कोकम, कोकम आणि सोनकडी.
हळूहळू खा ना, एवढं हे का करतो?
तर फायनली फिरून झाला आमची जत्रा, भव्य कोकण महोत्सव हे दोन हजार चोवीस या वर्षीचा आमचा फिरून झाला इथे डोंबिवलीमध्ये आता. तर
मला मला फक्त एकच सांगायचं आहे, आपण जेव्हा कोकण कोकण महोत्सव फिरतो किंवा कोकण जत्रा ही फिरतो ना, माझ्या सगळ्या कोकण बांधवांना, माझ्या सगळ्या कोकणातील सगळ्या माझ्या फॅमिलीजना एक नम्र विनंती की त्यांनी स्वतःचा स्टॉल, स्वतःचं काहीतरी इकडे दाखवा. कारण का माहिती आहे का, आपण आता बघतोय ना, इथे फक्त आहे ना जास्तीत जास्त आपल्या कोकणी लोकांचे ना मोजून दोन ते तीनच स्टॉलच आहेत.
हो मोजून स्टॉल आहे हा.
सगळ्या याच्यात राजस्थानी, मारवाडी, भैया लोक, ह्या लोकांचे स्टॉल आहेत. आपला मालवणी माणूस हा पुढे यायला पाहिजे, आपला कोकणी माणूस पुढे यायला पाहिजे.
आता मी तुम्हाला डोंबिवलीमधल्या असेच छान छान व्हिडिओ मी दाखवत राहणार आहे, कारण आता दहीकाले असे भव्य कोकण महोत्सव ना आमच्या डोंबिवलीमध्ये सुरुवात झालेली आहे, ते मी प्रत्येक दाखवणार आहे.
येते हा, आणि येत्या तीस तारखेला आमची डबल बारी आहे संजय संजय वासुदेव पवार बुवा यांची, तर तुम्ही सर्वांनी डबल बारीला यायचं.
डबल बारी आहे हा. अच्छा, ते ते पण हो यायचं. ओके, चला मग आपण लवकर लवकर आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघताय चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, टेक केअर.